राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट khadakwasla vidhansabha मतदारसंघाच्या वतीने शिवनेमध्ये महिला आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यात शेकडो महिला सहभागी झाल्या होत्या. आयोजक असलेल्या माजी जिल्हा परिषद सदस्या anita tukaram ingale यांच्या हस्ते वटवृक्षाचे पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तर shivane, uttamnagar, kondhave dhawade आणि new कोपरेमधील उपस्थित महिलांना बांगड्या आणि मेहंदी हे सौभाग्य अलंकार भेट देऊन vat pornima मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
अ, vatpurnima प्रत्येक वर्षी एक वेगळ्याच प्रकारचा अ, vatpurnima आपण साजरी करतो. तर ह्या गेल्या वर्षी आपण वट अ, वटवृक्ष लावून अ, अ, आणि एक वटवृक्ष वाटप करून अ, vatpurnima साजरी केली होती. उद्या vatpurnima. वटपौर्णिमेच्या आदल्या दिवशी आपण हा महिला भगिनींसाठी हा कार्यक्रम घेतला आहे. आपण प्रत्येक वर्षीच एक वेगळ्या प्रकारानं vatpurnima साजरी करतो. आजकाल वटवृक्ष कमी झालेत आणि वटा अ, ही संकल्पना आहे की वटवृक्ष हे ऑक्सिजन अ, निर्माण करतात. त्यामुळं प्रत्येक अ, वडाच्या वृक्षाखाली महिलांनी गेलंच पाहिजे. एरवी जाणं होत नाही, पण ह्या वटपौर्णिमेच्या निमित्तानं महिला वडाला जातात, वडाच्या सानिध्यात थोडा वेळ काढतात आणि या संकल्पनेतून आपण दरवर्षीच वेगवेगळे वटपौर्णिमेला कार्यक्रम घेतो. कधी वटवृक्ष व- वाटतो, कधी वट अ, वडाची झाडं लावतो. तर ह्या वर्षी आपण महिला भगिनींना अ, जीवनात थोडासा आनंद, एकत्र ये आदल्या दिवशी एकत्र यायला पाहिजेत, जेणेकरून उद्याचा प्रोग्राम त्या आखू शकतील. त्यामुळं आज त्यांना मेहंदीचे कोन वाटप किंवा आता थोड्या वेळानं ज्या वृद्ध महिला आहेत त्यांच्या हातावरती मेहंदी काढणार आहेत आणि अ, बांगड्या भरण्याचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे.
कसं वाटतंय तुम्हाला बांगड्या भरल्यात, मेहंदीचे
छान वाटतं म्हणजे म्हणजे छान.
काय एकूणच ताईच्या कामाबद्दल काय?
ताई म्हणजे सगळीच कामं म्हणजे छानच करतात ते, anita ingle म्हणजे. आणि ते आमच्या म्हणजे मुलीसारख्याच आम्हाला, म्हणजे सर्व भगिनींना आम्हाला वयस्कर आई समानी मावशीप्रमाणेच वागवतात. सगळे कामं म्हणजे छानच करतात त्या. आणि आज एवढा आनंद त्यांनी दिलाय ना की अख्ख्या सौभाग्य बायकांना उद्याचा आनंद आजपासूनच लुटायला लागल्यात म्हणजे.
आणि तर ताई दरवर्षीच सगळ्या महिलांना अ, अ, मदत करतात. दरवर्षी काही ना काही सणाला वाटतच असतात. दरवर्षी ते सण साजरेच करतात. प्रत्येक वर्षी वटवृक्ष किंवा एखादं झाड, तुळशीचं रोप हे त्यांनी भरपूर वाटलेलं आहे.
दरवर्षी त्याने सगळ्यांना खूप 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 मदत करतात. त्यांना आयुष्यभर त्यांना सुख असो आणि शांती असो, हेच माझा आशीर्वाद तिला अनिता इंगळेला.
हॅलो, अनिता ताईंनी छान व्यवस्था केली आहे vatpurnima निमित्ताने महिलांना. हा, त्यांना माझी हार्दिक शुभेच्छा.
की माझ्या माता भगिनींच्या चेहऱ्यावरचं हास्य आणि आयुष्यात आम्हाला तेच महत्त्वाचं आहे. माझ्या माता भगिनी असतील, माझी छोटी मुलं असतील, ह्यांच्याचसाठी आम्ही हे विविध कार्यक्रम हे राबवत आहे आणि त्यांच्यावर त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू हेच आमचं समाधान आहे.
या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत संसद महारत्न खासदार विजयोत्सवाचा चौकार, बारामतीचा जगात जय जयकार, माननीय सौ सुप्रियाताई सुळे चौथ्यांदा प्रचंड बहुमताने विजयी झाल्याबद्दल आपले हार्दिक अभिनंदन. तसेच लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी होऊन मतदान केलेल्या सर्व मतदारांचे मनपूर्वक आभार. शुभेच्छुक माननीय श्री अतुलप्पा धावडे, माजी उपसरपंच, kondhave dhawade, Pune. परंपरा रंगांची, ओळख आहे आम्हाला आपल्या निवडीची. रंग, कलर्स ऑफ लाईफ. पुण्याच्या shivane uttamnagar उपनगरातील दर्जेदार वस्त्रांचे सर्वोत्तम दालन, जिथे आपल्याला मिळतील साड्या, रेडीमेड्सच्या विलोभनीय व्हरायटीज. पुरुष आणि लहान मुलांसाठी स्वतंत्र दालन. एकदा नक्की भेट देऊन खात्री करा. रंग, colours of life. Anjani lawns मंगल कार्यालय, kondhave dhawade, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.